गाव भेट दौऱ्यात महादेव कोगनोरे यांनी घेतली नादुरुस्त ओढ्याची दखल ग्रामस्थांनी केले महादेव कोगनोरे यांच्या सामाजिक कार्याचे कौतुक दक्षिण आणि उत्तर सोलापूर तालुक्यात सध्या एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा जनसेवक महादेव कोगनोरे यांनी भेट दौरा करीत सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचून त्यांच्या समस्या जाणून घेताना दिसून येत आहेत आज याच गावभेट दौऱ्यात उत्तर सोलापूर तालुक्यातील पाकणी येथील जुना पाकणी सोलापूर रस्त्यावरील शिंदे वस्तीजवळ शिना नदीकडे जाणारा ओढा ना दुरुस्त झाल्याने सामान्य नागरिक विद्यार्थी व वाहनधारकांना नाहक त्रास सहन करावा लागत होता म्हणून पाकणी येथील काही ग्रामस्थांनी महादेव कोगनोरे यांची भेट घेऊन नादुरुस्त ओढ्याबाबत समस्या मांडली होती तेव्हा महादेव कोगनोरे आणि एम के फाउंडेशनचे पदाधिकारी यांनी नादुरुस्त ओढ्याची त्वरित दखल घेत तेथील समस्या जाणून घेतल्या कारण या नादुरुस्त ओढ्यामुळे शाळकरी विद्यार्थी महिला वयोवृद्ध नागरिक व्यापारी नोकरदार तसेच वाहनधारक यांना नाहक त्रास सहन करावा लागत होता यावेळी महादेव कोगनोरे यांनी नादुरुस्त ओढ्याबाबत संबंधित विभागाशी संपर्क साधत पाकणी ग्रामस्थांना मोठा दिलासा दिला, दिला तसेच पाकणी गावातील काही प्रतिष्ठित ग्रामस्थांची भेट घेत गावातील समस्या जाणून घेत चर्चा केली तेव्हा पाकणी गावातील ग्रामस्थांनी महादेव कोगनोरे यांच्या सामाजिक कार्याचे विशेष कौतुक करीत शुभेच्छा दिल्या यावेळी बाबूराव खलिपे शिवाजी अडके तसेच काँग्रेस व एम के फाउंडेशनचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते 私たちは。